व्यासपीठावरील जुन्नर तालुक्यातले मंचरचे, मला वाटतं आंबेगावचे सुद्धा बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत. तिकडे आपले भोर आहेत ना, भोर मंचर, भोर आले म्हणजे सगळा मंचर आला.
भोर आले मी मंचर आले.
शिवसेनेचे दोन उपनेते व्यासपीठावर आहेत, सचिन भाऊ अहिर आहेत आणि भूमिपुत्र म्हणून ज्यांचा उल्लेख झाला ते बबन थोरात आहेत. आमच्या भांडूपच्या दीपमालाताई बडे आहेत, त्या सुद्धा याच भागातल्या आहेत, मला ओझरच्याच आहेत. आज येण्याचं प्रयोजन असं होतं आपलं की आपले माऊली शेठ ते एक प्रपोजल घेऊन आले सामना कार्यालयामध्ये की तुम्ही जुन्नरला खूप दिवस आला नाही, तुला येण्यासारखं काय असेल तर मला बोलवा, यापूर्वी आलेलो आहे. मी म्हटलं प्रपोजल काय सांगा तुम्ही, गमतीने बोललो. म्हणजे कार्यकर्ते म्हणजे माऊली शेठचा वाढदिवस आहे आणि बैलगाडा शर्यत आहे, तर तुम्ही यायला हवं. मी म्हटलं फक्त त्यासाठी येणार नाही, त्या निमित्तानं आपल्याला कार्यकर्त्यांच्या जुन्नरमध्ये कोण राहिले कोण गेले ते बघू द्या. आणि मग सचिन भाऊ आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आदित्य शिरोडकरांनी, या भागातल्या सगळ्या तालुक्यात जाऊन आपण थोडी झाडाझडती घेऊया. सगळ्यात आधी मी माऊली शेठचं अभिष्टचिंतन करतो. या सगळ्या पडझडीत जे कडवट शिवसैनिक आहेत, असंख्य आहेत या भागामध्ये, हे जाणार नाहीत कुठे, त्याचं नेतृत्व माऊली शेठ ठामपणे करतायत. निवडणुका येतात, निवडणुका जातात. मला सकाळी कोणीतरी सांगितलं आणि मी म्हणालो की विधानसभेची तयारी आपण आता केली पाहिजे. 2029ला जुन्नर आपल्याला लढावंच लागेल. आणि हे मी उद्धवजींनाही वारंवार सांगतोय, आज सकाळीही सांगितलं.
अजून 4 वर्ष आहेत, 4 वर्ष फार नाही आहे, 4 वर्ष आता लगेच निघून जातील, 1 वर्ष निघून गेलेलं आहे. सगळ्यांना संधी देऊन झालेली आहे. राष्ट्रवादी झाली, अपक्ष झाले, अजून काय भाजप झाले, सगळे झालेले आहेत. आता पुन्हा एकदा इथे शिवसेनाच आपली. आणि काय झालं तरी जुन्नर आपल्याला 2029 ला लढायचं म्हणजे लढायचं. याच्यामध्ये आता सेटलमेंट नाही, काही नाही. ही जागा आमची आहे. या वेळेला प्रयत्न केला पण आमची जागा आहे, आमचा आमदार जिंकला. आम्ही पवार साहेबांना खूप समजून सांगितलं बैठकांमध्ये. आणि महाविकास आघाडी होती, सगळं काही होतं. सारखं वाटत होतं की इथे एबी फॉर्म देऊ आपण, पण शेवटी शिस्त मोडायला नको, शिस्त बिघडायला नको महाविकास आघाडीची. आणि माननीय पवार साहेबांचे सुद्धा सारखी या मतदारसंघावर त्यांना वाटत होतं की इथे आपली ताकद आहे, असेल ताकद, पण इथे खरी ताकद जर कोणाची असेल तर ती आपल्या शिवसेनेची. मग अशी हिशोब कोणी सांगितलं? माऊली आपण सांगितलं. जी काही 64,000 मतं पडली आहेत महाविकास आघाडीला, त्यातली 40,000 मतं कोणाची आहेत? आणि जो आमदार जिंकलाय त्यातली पण 40 आपली आहे. काय 40,000 मतं महाविकास आघाडीतले आपले शिवसेनेचे आहेत आणि जो जिंकलाय आमदार त्यातली 40-45 मतं आपली आहेत. बरोबर ना? त्याच्यामुळे हा आपला 80-85 हजाराचा ठोक बालेकिल्ला. आणि उद्या जेव्हा इथे मशाल चिन्ह घेऊन आपण उभे राहू तेव्हा आतापासून जर तुम्ही कामाला लागला तर 85चे 1 लाख व्हायला तुम्हाला वेळ लागणार. ही जागा आपल्याला लढायची आणि आपल्याला जुन्नरला पुन्हा एकदा भगवा फडकावायचा आहे. आणि त्याचीही आपण सुरुवात पदाधिकाऱ्यांच्या आजच्या बैठकीतून तुमच्या वाढदिवसाला करतोय माऊली शेठ. पण विधानसभेच्या आधी जिल्हा परिषद आहे, इतर लहान निवडणुका आहेत, त्यासाठी जिल्ह्यातले या भागातले पदाधिकारी काय पावलं टाकणार? कारण जेव्हा जागा वाटताना आपण बसतो सचिन भाऊ, तेव्हा खाली कोणाची काय ताकद, जिल्हा परिषदा किती आहेत, अमुक किती आहेत, तमुक किती आहे, याचा हिशोब लावला जातो त्या टेबलावर. आणि त्या चर्चेमध्ये आपल्याला मागे हटावं लागतं.
तेव्हा ज्यांना जुन्नरमध्ये आमदारक्या लढायच्या आहेत त्या सगळ्यांनी आपापल्या भागातून जिल्हा परिषदेचे उमेदवार निवडून आणणं ही सगळ्यांची पक्षाची गरज. मला असं वाटतंय सगळ्या भागातले पदाधिकारी, आपण मगाशी बहुतेकांची नावं घेतली, पदाधिकारी राहिलेले आहेत, टिकलेले आहेत, त्यांची जोपासना करणं गरजेचं आहे. तुम्ही काय केलं पाहिजे सगळ्यांनी? मी जिल्हा प्रमुखांना, तालुका प्रमुखांना सांगेन, पदाधिकारी किंवा शिवसैनिक माझ्याकडे येईल याची वाट बघू नका, तुम्ही त्यांच्याकडे जायला पाहिजे, तुम्ही गावागावात जायला पाहिजे. पक्ष कसा वाढतोय, RSS कशी वाढते, भाजपा कसा वाढतोय याचा अभ्यास करा, याचा तुम्ही अभ्यास करा. जे कालपर्यंत आपण करत होतो, जे आपण करत होतो ते आता तोच मार्ग, तीच स्ट्रॅटेजी आता हे लोक करतात. बाकी त्यांच्याकडे काही नाही. पैशाची ताकद आहे, यंत्रणा हाताशी आहे, खरं आहे, यंत्रणा हाताशी आहे. पण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली तेव्हाही काँग्रेस हातामध्ये पैसा होता, यंत्रणा होती, आणि तरीही आपल्यासारखा फाटका शिवसैनिक त्याला पुरून उरला होता, हैराण केलं होतं आपण या सत्ताधाऱ्यांना. आणि त्यासाठी लोकांना संघर्ष हवा असतो. आज आपण विरोधी पक्षात आहोत ना, मग आपण सत्ताधाऱ्यांसारखं वागू नका. आम्ही विरोधी पक्षात आहोत, मी तर काय विरोधी पक्षात असतो, सत्ता असली तरी आपली मी विरोधी पक्षात, कारण मला माहिती आहे की माझा जन्म विरोधी पक्षासाठीच आहे, सत्तेसाठी नाही आहे. तेव्हा सत्ताधाऱ्यांसारखं विरोधी पक्षात राहिलेला कार्यकर्ता, नेता आणि पदाधिकारी सत्ताधाऱ्याच्या आवेशात विरोध तेव्हा त्याचा पक्षाला गरगर लागतो. मी विरोधी पक्षात आहे, लोकांनी माझ्यावरती विरोधी पक्षात राहण्याची जबाबदारी दिलेली आहे, म्हणजे मला संघर्ष केला पाहिजे. मला सत्ताधाऱ्याशी तडजोड करून चालणार नाही कोणत्याही परिस्थितीत. बाळासाहेब ठाकरेंनी कधी केली नाही, म्हणून लोक त्यांचं नाव काढतायत. लक्षात घ्या, मी जेव्हा विरोधी पक्षात आहे तेव्हा मी ती भूमिका चोख बजावायला पाहिजे. आणि माझा संघर्ष जो आहे जनतेच्या प्रश्नावरचा, महाराष्ट्राच्या प्रश्नावरचा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा, हा माझ्या भागातल्या जनतेला हा माझा संघर्ष रोज दिसायला पाहिजे. आणि त्या संघर्षामध्ये जनता सामील आपोआप होईल, स्वतःहून होईल, यासाठी वातावरण निर्माण केलं.
शिवनेरी आहे, छत्रपतींची भूमी आहे. शिवाजी महाराजांनी काय केलं? लोकांना त्यांच्या आंदोलनामध्ये स्वराज्याच्या सामील करून घेतलं. लोक सामील झाली तेव्हा लढा उभा राहिला, संघर्ष दिसला आणि मग राज्य निर्माण झालं. बाळासाहेब ठाकरेंनी 35 वर्ष विरोधी पक्षामध्ये संघर्ष केला, निवडणुका लढल्या, निवडणुका हरत गेले, पण आंदोलन, संघर्ष, सरकार विरोधी आवाज हा प्रखर केला, लोक येत गेले. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे वातावरण निर्माण झालं आणि एक दिवस 55 आमदार निवडून आले. आम्हाला धक्का बसला. जिथे एक आमदार निवडून यायची मरामार असायची, कधी गिरगावातून आला, कधी परळमधून आला, कधी माझगावातून आला, याच्या पलीकडे कधी पार्ल्यातून आला. 55 आमदार आम्ही निवडून आणले आणि एक नवा मार्ग आपल्याला दिसला. म्हणून आपण आज सत्तेची स्वप्न अजूनही पाहतो. सत्ता येते, सत्ता जाते, पण या भागामधला जो शिवसैनिक आहे, जो माणूस आहे, हा मूळतः लढवाई आहे, हा कष्टकरी. आणि या कष्ट करायला आपण आपल्याशी जोपर्यंत बांधून ठेवत नाही तोपर्यंत आपला पक्ष वाढणार नाही. हा सुखवस्तू लोकांचा भाग असेल काही प्रमाणात, पण इथे कष्टकऱ्यांची ताकद फार मोठी आहे. मुंबईत जाऊन पहा, या भागातला माणूस कष्ट करतो. मार्केटला जा, बरोबर जा तुम्ही भायखळाच्या मार्केटला जा, नव्या मुंबईच्या मार्केटला जा, सकाळपासून तुम्हाला या भागातला माणूस कष्ट करताना दिसेल, संघर्ष करताना दिसेल. आणि आजही मुंबईमध्ये मराठी माणूस जो दिसतो तो या भागामुळे दिसतो. आजही मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व जर कोणतं असेल तर जुन्नर, मंचर, बरं का, हा जो पूर्ण पट्टा तिथे आम्हाला दिसतोय. मग फुल आमचा मनोज फुलाच्या मार्केटमध्ये सगळं आपले तुमचेच लोक आहेत ना, तिथे मराठी आवाज ऐकायला येतोय. भायखळ्याच्या बाजारात मराठी आवाज ऐकायला येतोय. नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी जो आहे त्या भागातला साताऱ्यापासून हा ऐकायला येतोय. मराठी पण टिकवण्याचं काम या भागानं केलेलं आहे. मुंबई आपल्या हातात ठेवण्याचं काम या भागाने केलेलं आहे. आणि या भागामध्ये जर शिवसेनेचा झेंडा फडकला नाही तर कसं? सगळ्यात आधी मी यासाठी, मी काय राजकीय भाषण नाही करणार, हे युद्ध बिद्ध सगळं नंतर बघू काय, पण पक्ष आपला उभा राहिला पाहिजे. उभा राहण्यापेक्षा विखुरलेली माणसं गोळा केली पाहिजे. आज आपण सगळे विखुरलेले, सगळ्यांच्या मनामध्ये आजही बाळासाहेब ठाकरे आहे, दुसरं काही नाहीये.
त्यांना गोळा करा, ताकद उभी करा आणि त्यांना एकत्र राहण्यासाठी जी प्रेरणा द्यावी लागते की पदाधिकारी एक आहे, आमच्यामध्ये मतभेद नाही आहे, ही एक भावना आपण निर्माण केली पाहिजे. मी सकाळी पत्रकार परिषदेत सांगितलं, अजित पवार, एकनाथ शिंदे हे काय नेते नाही आहेत. मला परत सांगतो, नेते शरद पवारच आहेत. एकनाथ शिंदे नेता नाही, नेते उद्धव ठाकरे साहेबच आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचा प्रमुख अमित शहा आहे आणि अजित पवारच्या पक्षाचा प्रमुख सुद्धा अमित शहा आहे. लक्षात घ्या, हे दोन्ही पक्ष अमित शहा चालवतो दिल्लीत बसून. तो व्यापारी आहे, तो व्यापारी आहे, त्याला मुंबई गिळायची आहे, त्याला मुंबईची धन आणि दौलत हवी आहे. त्यासाठी सगळ्यात आधी त्याला इकडल्या मराठी माणसाला, इकडल्या कष्टकऱ्याला खतम करावं लागेल, नाहीतर हा मराठी माणूस त्याच्या अंगावर जाईल. म्हणून त्यांनी शिवसेना तोडली, म्हणून त्यांनी शरद पवारांचा पक्ष फोडलेला आहे. हे दोन्ही पक्ष महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे पक्ष होते. हे आपण लोकांपर्यंत हा विषय नेला पाहिजे की का हे होत आहे, का हे झालंय. आणि हा जो भाग आहे सगळा तो या दृष्टीनं अत्यंत सुपीक भाग आहे शिवसेनेचा. वडेताई भांडूप त्या त्या डोंगरावर जिंकून येतात, 3 वेळा निवडून आले. तिथं मराठी माणूस आहे, मत देतो आपल्याला मराठी माणूस. अजूनही अजूनही मराठी माणसाच्या मनामध्ये आपल्याविषयी किलमिश नाही आहे, लक्षात घ्या. तो आपल्याला बाळासाहेब ठाकरेंनाच मत देणार, तो उपकार विसरलेला नाही. आजही दादरला शिवसेनेचा आमदार आहे, किती संघर्ष करावा लागला त्यासाठी, सगळ्यांनी काम केलं. जिथे जिथे मराठी टक्का आहे तिथे आजही शिवसेनेचा आमदार हा मोठ्या संख्येने निवडून आले, विसरू नका. तेव्हा आज हे जुन्नरचे जे पदाधिकारी इथे आपण जमवलेले आहात, नंतर आपण मंचरला जाणार. तुम्हाला मी गंमत सांगतो, या संपूर्ण पट्ट्यामध्ये एक आमदार आपला खेळलाय, फार हट्टाने जागा मागून घेतली, ही मिळत नाही म्हटल्यावर आम्ही ती घेतली. त्यासाठी आपण पुण्यातल्या काही जागांचा त्याग केला, पण ती जागा निवडून आली. ती का निवडून आली सचिन भाऊंना माहिती आहे, ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये होते. तिथे सुद्धा शिवसेनेचा पाया हा भक्कम आहे. कार्यकर्ते कुठे हलले नाहीत, जरी वर खाली लोक इकडे तिकडे गेले असले तरी उमेदवार नवखा होता, पण सगळे शिवसैनिक पदाधिकारी एकत्र झाले आणि त्यांनी एक नाव दिलं की यांना लढवलं. त्याच्या आधी आपण तिथे गेलो होतो आणि मी तेव्हा सांगितलं होतं एका संघर्षाच्या काळामध्ये, पुढल्या वेळेला काही झालं तरी खेडचा आमदार हा शिवसेनेचाच असेल आणि ती जागा आपण मिळवली. आता मी सांगतोय, 2029ला जुन्नरचा आमदार हा शिवसेनेचा. एका एका जागेची लढाई आपण करायची. 29 फार दूर आहे असं मी मानतच नाही. मुळात निवडणूक झालेलीच नाही असं मी मानतो. कुठे झाली निवडणूक? ही काही निवडणूक होती काय झाली?
फिक्स होतं सगळं.
ही निवडणूक नाही आहे.
82 लाख मतं आली आपल्याकडे 3 महिन्यात.
आखाड्यामध्ये कुस्ती झालीच नाहीये, बरं का? हे काहीच झालेलं नाही, त्याच्यामुळे ही निवडणूक झालेली नाही. खरी निवडणूक 2029ला असेल आणि माझे शब्द लिहून ठेवा, तेव्हा दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा नसतील, अजिबात नसणार आहे. या देशाचं भाग्य बदलतं आणि हे सगळे राहू केतू नष्ट होणार आणि या महाराष्ट्राचं सुद्धा भाग्य बदलताना मला दिसतं. अशा प्रकारचे राज्य फार काय टिकत नाही. औरंगजेब आला, अफजल खान आला, शाहिस्ते खानाला हल्ला करा, तात्पुरते राज्य, निजामाचं राज्य, याचं राज्य, त्याचं राज्य, पण शेवटी टिकलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य. तेव्हा मित्रांनो, आज आपण नुसत्या टाळ्या वाजवू नका. 2029चा एक संघर्षाची ठिणगी मनामध्ये घेऊ. आणि मगाशी सुशील भाऊ तुम्ही सांगितलं, पदाधिकारी प्रत्येक नियुक्ती व्हायला पाहिजे आणि ती पक्षाची व्हायला पाहिजे, माझी नाही. जो पक्ष वाढवेल आणि ज्याच्यामध्ये संघर्ष करण्याची मनगटात आणि मनात ठिणगी आहे तो पदाधिकारी. पद वगैरे नंतर काळाच्या ओघात मिळत जातील. मला लढायचं आहे आणि मला पुढला काही काळ विरोधी पक्षामध्ये घालवायचा आहे. पण हे सांगतो, विरोधी पक्षात राहण्यातच मजा असते. ज्याला विरोधी पक्षात काम करण्याची चटक लागली माझ्यासारख्या माणसाला, तो बी बरा आहे. अख्खं जग आपल्याकडे पाहत असं लढणाऱ्या माणसाकडे. लढणारा माणूस हा हिरो असतो. हा जगभरातला इतिहास तुम्ही पहा, मग महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, आचार्य अत्रे असतील, मार्टिन लुथर किंग असेल, चे गवेरा असेल, फिडेल कॅस्ट्रो असेल, नेल्सन मंडेला असेल,
किंवा संजय राऊत साहेब असतील.
लढणाऱ्याचं कौतुक जग करतं, कारण तो विरोधी पक्षात आहे. तो हे कोणी सत्तेत नव्हतं आणि आज त्यांची इतिहासाच्या पानावर त्यांची नावं अमर आहेत. वीर सावरकरचं नाव अमर आहे. असे असंख्य आपले शिवसैनिक जे सत्तेत नव्हते, पण आज हे आम्ही त्यांची नावं घेतो. दत्ताजी साळवे असतील, वामनराव महाडिक असतील, लढत राहिले, त्यांची नावं आम्ही घेतो आणि त्यांच्यामुळे सत्ता नंतर आली आपल्याला, तुम्हाला. त्यांनी ज्या आपल्या आयुष्याची कुर्बानी केली, अख्खं जीवन त्यांनी पक्षासाठी घालवलं, त्यातून ही सत्ता आज आपल्याला दिसते. आणि आता आपल्याला सत्तेत जायचं आहे, सत्तेत जायचं आहे, जरूर सत्तेत जाणार, पण आपल्या ताकदीवर सत्तेत जाणार. कोणाच्या कुबड्या आता सत्तेसाठी नको आहे. जर भारतीय जनता पक्षासारखा फडतूस पक्ष स्वबळावरती सत्ता आणण्याच्या घोषणा करतो आणि जो शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा नेता आपल्याला लाभला, सेनापती आपल्याला लाभला आणि आपण असे गुडघ्यात मान घालून बसायचं, बाहेर पडलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. यासाठी मी जुन्नरला आलो. महाराष्ट्रामध्ये ज्या जागा भविष्यामध्ये आपल्याला जिंकायच्या आहेत आणि आपली ताकद दाखवायची आहे, त्याच्यामध्ये जुन्नर हे पहिल्या क्रमांकाचं विधानसभा. हे मी आज सांगतो आणि इथून गेलो तर हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की जुन्नर जिंकायचं आणि जिंकण्याच्या ईर्षेने जर कामाला लागला तर जिल्हा परिषदांपासून विधानसभेपर्यंत 2029 आपण या जुन्नर मधली प्रत्येक निवडणूक काय अजित पवारला का सोनं लागलं का? शरद सोनवण्याला काय लागलं? त्या नावात सोनं असेल पण त्या सोनं त्याला सोनं लागलं. बदनाम माणूस. आमची 40,000 मतं त्याला गेली आहेत, ती पहिली बाहेर काढा. त्यांनी आपले ऋण मान्य केले पाहिजे. तो ज्या पद्धतीने शिंदे गटात सामील झाला ते विसरू नका. तो अपक्ष राहिला असता त्याला एक वेळ माफ केला असता, पण तो ज्या मस्तीमध्ये हा माणूस शिंदे गटात सामील झाला हे आपल्याला आव्हान आहे. आणि हा माणूस परत विधानसभेत दिसता कामा नये, हा सूड आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून या आजच्या बैठकीचं प्रयोजन. मी पुन्हा येईन बैलगाडा शर्यतीला, ज्या आज पाऊस आहे, चांगला आहे, ठीक आहे, या निमित्तानं सगळ्यांना भेटता आलं. आणि पुढली बैठक याच्यापेक्षा मोठी करा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.